चला आज आपण बनवूया क्रिस्पी टोस्ट सँडविच. तर हे आपण ना म-, स्टॉलवर भेटतं ना, अशा पद्धतीने आपण कॅन्टीनमध्ये एकदम क्रिस्पी आणि कुरकुरीत असं सँडविच बनवूया. चला रेसिपीला सुरुवात करू. नमस्कार सर्वांना, Savita kitchen मध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. सँडविच बनवण्यासाठी तीन बटाटे बघा मी छान असे उकडून घेतले, सालटं काढून घेतले आणि बटाटे पूर्णपणे आपल्याला थंड करून घ्यायचे. त्यानंतर आपण ना याला मॅशरने थोडंसं असं मॅश करून घेऊया. तुम्ही असं किसून पण घेऊ शकता, याच्यात एकदम असं म्हणजे गाठी राहिलं तर काय हरकत नाही, पण तुम्हाला आवडेल तसं तुम्ही मॅश करून घ्या. तर पूर्ण बटाटे आपण इथे मॅश करून घेतले, फक्त पूर्णपणे थंड करून घ्यायचे. तर बटाटे आपले व्यवस्थित मॅश झाले तर आपण सँडविचला लागणारी भाजी बनवून घेऊया. तिकडे कढईमध्ये आपण दोन चमच तेल टाकले. तेल व्यवस्थित गरम झालं की एक चम्मच आपण राई टाकूया. राई व्यवस्थित तडतडून द्यायची. राई व्यवस्थित तडतडली की एक चमच आपण याच्यात जिरे टाकूया. थोडासा कढीपत्ता टाकायचा आहे आणि एक कांदा मी बारीक असा कट करून घेतला बघा, तो पण टाकायचा आपल्याला. कांदा व्यवस्थित गुलाबी रंगावर आपण पहिलं भाजून घेऊया. आता इकडे मी लसूण आणि हिरव्या मिरचीचा ठेचा बनवून घेतला, तो टाकायचा आपल्याला. एक मिनिटभर आपण ठेचा परतून घेऊ. त्यानंतर मी एक टमाटा घेतलाय. टमाटा हे ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर टाका, आता स्किप केलं तरी चालेल. एक चमच आपण हळद टाकूया. आता बटाटे आपण मॅश करून घेतले, ते पूर्ण बटाटे याच्यात टाकायचे आपल्याला. त्यात आपण याच्यात चवीप्रमाणे बघा मीठ टाकले आणि मिक्स करून घेऊया. भाजी व्यवस्थित मिक्स झाली बघा. आता याच्यात दोन तीन मिनिटं आपण छान परतून घेतली. भरपूर अशी कोथिंबीर टाकूया. कोथिंबीर एकदा मिक्स करून घेऊ. तर भाजी आपली सँडविचची इथे झटपट अशी तयार झाली. गॅस बंद करायचा आहे आणि भाजी पूर्णपणे आपल्याला थंड करून घ्यायची.
आता आपण इकडे बघा दोन ब्रेड घेतलेत आणि भाजी पूर्णपणे थंड झाली. एका साईडला आपण आधी पहिलं ही भाजी लावूया बटाट्याची. अशा हाताने थोडीशी व्यवस्थित लावून घेऊया. थोडी जास्तच भाजी लावूया आणि एका साईडला इकडे आपण टमॅटो केचप लावायचे. तुम्ही हवं तर ग्रीन चटणी लावू शकता तुमच्या आवडीप्रमाणे आणि इथे तुम्ही चीज पण टाकू शकता. मी एकदम साधा आणि सिंपल दाखवते तुम्हाला, पण खूप छान लागतं असं, एकदम क्रिस्पी आणि कुरकुरीत बनतो. तर टमॅटो केचप हे मुलांसाठी बनवत असेल मग लावायचंच आहे, छान लागतं. मोठ्यांनी खाल्लं तरी एकदमच चव छान लागते. आता व्यवस्थित पॅक करून घ्यायचं आपल्याला. आता तवा मांडला गॅसवर, तवा व्यवस्थित गरम झाला त्याला आपण थोडंसं बटर टाकूया. बटर व्यवस्थित सगळीकडून पसरून घ्यायचं बघा. आणि आता आपल्याला याच्यावर ब्रेड मांडायचे. दोन आपण ब्रेड संगच भाजून घेऊया. तर वरच्या साईडनीही आपण थोडं थोडं ना बटर लावूया. दोन तीन मिनटं झाले, एकदम क्रिस्पी झालं की असं पलटी करून घ्यायचे. दोन ते तीन मिनटं ठेवलं होतं बघा मस्त असं, आणि एकदम गॅसची फ्लेम लो ठेवली म्हणजे जळत नाही आणि एकदम कुरकुरीत असं तयार होतं. ते खालच्या साईडने पण आपण एक दोन मिनटासाठी तवा गरम झाला की लगेच होतं. ते एकदम मस्त कलर डार्क येऊपर्यंत आपण याला फ्राय करून घेऊ. तर बघा आपलं सँडविच तयार झालं. तर चला कट करूया आता. एकदम क्रिस्पी आणि कुरकुरीत असं झटपट असं कॅन्टीनमध्ये बेस्ट असं सँडविच तयार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. धन्यवाद.